तीन रूम किचनचा एखादा फ्लॅट, दोन चार एकरचं फार्म हाऊस, एखादी चारचाकी गाडी आणि भौतिक वस्तूंचं प्रदर्शन मांडता आलं की आपण म्हणतो अमक्या तमक्यानं शून्यातून विश्व निर्माण केलं. म्हणजे होतंय काय की सुख मिळेल या आशेनं माणूस श्रीमंत होण्यासाठी धडपडतोय, पण सुखी काही दिसत नाही. आपणच म्हणतो की आमच्या लहानपणी खूप मजा यायची, खूप करमायचं, घर भरलेलं असायचं, दिवस कधी मावळायचा ते कळायचंच नाही वगैरे वगैरे. मग आता काय झालं? हं? आता काय झालं? मजा कुठं गेली? एकटं एकटं का वाटतं? छातीत धडधड का होते? कशामुळं करमत नाही? कारण कारण विश्व निर्माण करण्याची व्याख्या कुठंतरी चुकली. विश्व निर्माण करणं म्हणजे नातीगोती जपणं, छंद जोपासणं, पाहुणे होऊन जाणं, पाहुण्यांचं स्वागत करणं, खूप गप्पा मारणं, घराच्या उंबऱ्यात चपलांचा ढीग दिसणं, खळखळून हसणं आणि काळजातलं दुःख सांगून मोकळेपणानं रडणं. या गोष्टी आपण प्राप्त करू शकलो तर शून्यातून विश्व निर्माण केलं असं म्हणावं. आता तुम्हीच सांगा, आपल्या आयुष्यामध्ये या सर्व गोष्टींची वाढ झाली की घट झाली? तुमचं खरं दुःख तुम्ही मोकळेपणानं किती जणांना सांगू शकता? असे किती मित्र, शेजारी, नातेवाईक आपण निर्माण करू शकलो? खूप कमी, खूप कमी, किंबहुना नाहीच. मग आपण विश्व निर्माण केलं का? तर नाही. मित्र हो, रजिस्ट्रीच्या कागदाच्या फायली म्हणजे विश्व, भौतिक साधनांची रेलचेल म्हणजे विश्व, लॉकरमध्ये ठेवलेले हिरे मोत्यांचे दागिने म्हणजे विश्व, मुखवटा घातलेल्या चेहऱ्यांची गर्दी म्हणजे विश्व नाही, अजिबात नाही. आणि हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. मोठं बनण्याच्या दडपणामुळं आणि मग कामाच्या व्यापामुळं नाती दूर जाणार असतील, इतरांना तुच्छ लेखण्यामुळं आणि अहंकारामुळं माणसं जवळ येणार नसतील, दुःख सांगायला, मन हलकं करायला जागाच उरणार नसेल, तर आम्ही शून्यातून विश्व निर्माण केलं की विश्वातून शून्य?
ऐका, वाचा, विचार करा, अहंकार सोडा, माणुसकी जपा, इतरांच्या कामी या, सोबत काहीच येत नाही. केश अयाचित नाशिक यांच्या वाचनात आलेला एक सुंदर विचार आपल्यापर्यंत पोहोचवला दत्ता सरदेशमुख यांनी. ऋषिकेश अयाचित यांचा mobile number nine double two six double eight zero seven two nine.